नमस्कार. रमा खूपच चिडलेली असते. रमा अक्षयला म्हणत असते, अहो असं काय करताय तुम्ही? तुम्हाला कळतंय का आपल्या आयुष्याची सात वर्ष त्या इरावतीने खराब केली. त्या इरावतीला असं सहजासहजी सोडायचं? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अजिबात नाही, त्या इरावतीला तर आपण सोडायचं नाहीच, तिची तर लायकी तिला दाखवायचीच. पण एक गोष्ट लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा तिला आपण पोलिसांच्या ताब्यात द्यायचं, तिला चांगलीच थर्ड डिग्री द्यायला लावायची, तिच्याकडून सगळं सत्य वधून घ्यायचं. तेवढ्यात मात्र साई बोलतो, अक्षय, रमा, तुम्हाला जर का माझी गरज लागली तर मला नक्कीच सांगा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मित्रा मित्रा आधी मला माफ कर, अरे तुझ्यासारख्या मित्रावरती मी संशय घेतला. खरं सांगू का साई, मी तुझ्यावरती संशय घ्यायला नको होता. तेव्हा लगेच साई बोलतो, अक्षय मी प्रामाणिकपणे एक सत्य कबूल करणार आहे, पण प्लीज त्याचा अर्थ वेगळा काढू नकोस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, नाही मी अर्थ वेगळा काढणार नाही, तू काय सत्य कबूल करणार आहेस मला चांगलंच माहिती आहे, तू बोल. तेव्हा लगेच मोठ्याने साई बोलतो, अक्षय अक्षय माझं तुझ्या रमावरती खूप प्रेम आहे, मी खरंच त्यांच्यासोबत आयुष्य घालवण्याचा विचार करत होतो, पण खरं सांगू का मला रमाच्या सुखामध्ये आड यायचं नाही. जिथे रमा सुखी असेल तिथे तिने जावं याची एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, मला काहीच हरकत नाही, प्रेम कोणावरतीही करू शकतो, आपण त्याला थांबवू शकत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की तू कायम लक्षात ठेव, तू रमावरती जरी प्रेम केलंस तरी सुद्धा मी तुमच्या मैत्रीवरती संशय घेणार नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, thank you so much Akshay, पण रमावरती मी प्रेम करत राहणारच, कारण ते प्रेम माझं पहिलं प्रेम आहे आणि खरं सांगू का मैत्रीच्या हक्काने प्रेम करेन असं समज, पण कधी तुमचा संसार उद्ध्वस्त करून तुमच्या संसारामध्ये मी लुडबुड करणार नाही. हे ऐकताच अक्षय बोलतो, ते मला माहिती आहे. आणि अक्षय साईला मिठी मारतो. तर इकडे सीमा खूपच खुश असते. तेव्हा ती म्हणत असते, इरावती इरावती तुझा कर्दन काळ आला, तुझ्यावरती अशी वेळ आली की तुझी आता वाट लागणार आहे. तेव्हा लगेच इरावती म्हणते, उगाच काही बोलू नकोस, या इरावतीवरती कर्दन काळ येण्यासाठी अजून ती वेळच आली नाही आणि ती वेळ मी कधी येऊनच देणार नाही. तेव्हा सीमा बोलते, बघ आता ती वेळ आली. तेव्हा मात्र सीमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच काका बोलतात, वहिनी वहिनी तू शांत हो, तू उगाच कशाला कोणाच्याही तोंडाला लागतेस, लोकांना जे करायचंय ते करू देत, पण आपण मात्र शांत राहिलेलंच बरं.
तेव्हा मात्र काहीही न बोलता इरावती तिथून जात असते. तेवढ्यात अक्षय मोठ्याने हाक मारतो, आई आई आम्ही आलोय. सीमा वेड्यासारखं करणारी अचानक सुधारलेली बघून इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. इरावती खूपच घाबरते. सीमाच्या ताटात औक्षणाचं ताट आणि तांदळाने भरलेलं मापटं असतं. ते घेऊन सीमा दरवाजाच्या इथे जाते. त्यावेळेला इरावती बोलते, ए काय चाललंय हे सर्व? तेव्हा लगेच सीमा बोलते, घरातली लक्ष्मी परत आले. त्या लक्ष्मीला मला घरात औक्षण करून माप ओलांडून घ्यायचं आहे. तुमची काही हरकत? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तिची काय हरकत असणार आहे? तिने तर मला सांगितलंय की तू तू तुझ्या आयुष्यात पुढे हो म्हणून. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय पण अरे काय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, अगं आत्या मी लग्न करून आलोय. हे ऐकताच इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. इरावती म्हणते, तू लग्न करून आलायस? अरे तू जर का लग्न करून आलायस तर तुझी बायको कुठे आहे? तेवढ्यात मात्र सीमा बोलते, अक्षय अरे तुझ्या बायकोला बोलव ना. तेवढ्यात आरोही मोठ्याने बोलते, ही काय माझी आई. आणि आरोही रमाची रमाचा हात धरून तिला घेऊन येत असते आणि तेवढ्यात इरावतीची नजर रमावरती पडते आणि तेवढ्यात रमा मोठ्याने बोलते, इरावती I am back. हे ऐकताच इरावतीच्या पायाखालची जमीनच सरकते. इरावती म्हणते, रमा तू तू इथे कशी काय आलीस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कशी काय म्हणजे? रमा माझी बायको आहे आणि रमाच येणार ना, दुसरं कोण येणार? तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सीमा बोलते, बोलले होते ना तुझा कर्दन काळ जवळ आलाय. हे ऐकताच इरावती म्हणते, एक मिनिट अक्षय, अरे ज्या मुलीने तुला फसवलं, ज्या मुलीने जन्मताच तुझ्या मुलीला तुझ्याजवळ टाकलं आणि ती निघून गेली, त्या मुलीला तू आपल्या घरात परत एकदा सून म्हणून आणलंस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या आत्या अगं तो माझा गैरसमज होता. मुळात माझी रमा अशी वागूच शकत नाही हे मला माहितीच होतं. खरं सांगायचं तर आत्या माझंच चुकलं. खरं सांगायचं तर मी असं वागायला नको होतं. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, अक्षय परत एकदा तू हिच्या बोलण्याला फसलास. अक्षय कळतंय का, तू परत एकदा तुझ्या आयुष्याची वाट लावलीस. अक्षय अरे असं नको करूस, स्वतःला सावर अक्षय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, पुरे, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे थांबला पाहिजे. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय मी या मुलीला घरात येऊ देणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुला कोण विचारतंय? रमा माझी बायको आहे, हे घर माझं आहे आणि माझ्या घरात माझी बायको रमा लक्ष्मीच्या रूपाने येणार म्हणजे येणारच. तेवढ्यात मात्र सीमा इरावतीला जोरात धक्का देते आणि अक्षय आणि रमाचं औक्षण करते.
सीमा खूपच खुश असते. सीमा रमाला बोलते, रमा रमा मी तुझीच वाट बघत होते. या घराची लक्ष्मी परत आली हे बघून मला खरंच खूप आनंद झाला. मी सांगू शकत नाही मला किती आनंद झालाय तो. तेव्हा मात्र रमा खूप खुश होते आणि बोलते, आई आता या घरात आनंदी आनंद असणार. आई तुम्हाला काळजी करायची गरज नाही. आता लवकरात लवकर तुमची रमा तुम्हाला या घरात आनंदच देणार. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, रमा नसती शहाणपणा करू नकोस, तुला तर माहितीच आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, मी मागच्या गोष्टी मागेच विसरले इरावती आत्या, तुम्ही सुद्धा पुढे चला, नाहीतर सात वर्षाचा बदला घ्यायला मला टाइम लागणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला चांगलाच धक्का बसतो. तिला काय करावं ते सुचत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं, आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबलाच पाहिजे, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर जातील, कळलं का? तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, रमा तू माझ्याशी पंगा घेतेस? त्यावेळेला अक्षय बोलतो, बस झाला आत्या, बस झालं. तेवढ्यात अक्षय बोलतो, साई अरे ये ना, तू तिकडे का थांबलायस? तेव्हा लगेच इरावती बोलते, साई साई इथे काय करतोय? त्यावेळेला साई बोलतो, मी सुद्धा आता इथेच राहणार आहे इरावती आत्या. हे ऐकताच इरावती लगेच मोठ्याने बोलते, अक्षय तुला अक्कल आहे का जरा? अरे तू हिला इथे ठेवणार आहेस? अरे तुला कळतंय का, कळतंय का तुला? जरा विचार कर. अरे ज्याच्यासोबत तुझी बायको पळून गेली तिला तू इथे त्याला तू इथे घेऊन आलायस. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, हो मी त्यालाच घेऊन आलोय. खरं सांगायचं तर मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या आहेत आणि साई इथेच राहणार. त्यावेळेला मात्र साई खूपच खुश असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा, अक्षय आणि साईचा प्लॅन यशस्वी होईल का आणि इरावती जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.